नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलला म्हणजेच Pavan Deshpande अकॅडमीमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर पुरी. सर्वांनाच मी सांगत होतो की आपल्याला काय करायचं तर सेंट्रलच्या परीक्षांना काय करायचं तर टार्गेट करायचं आहे. ओके, सो आता बघा तशा प्रकारची एक जाहिरात आपल्या समोर आलेली आहे, ती म्हणजेच काय तर रेल्वे विभागाअंतर्गत आलेली जाहिरात आणि त्या अंतर्गत आलेल्या 2250 इतक्या वॅकन्सीज. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, मी जितक्या अपडेट्स तुम्हाला दिलेले आहेत त्या सर्वच अपडेट्समध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की सेंट्रलच्या परीक्षेला आपल्याला काय करायचं तर टार्गेट करायचं आहे आणि रेल्वेच्या एकूण 2.5 लाख वॅकन्सीज येणार आहेत. त्यामध्ये RPF म्हणजे कॉन्स्टेबल आणि SIच्या ह्या एकूण वॅकन्सीज 10,000च्या आसपास येणं अपेक्षित होतं, परंतु त्या वॅकन्सीज आता किती आलेल्या आहेत तर 2250, म्हणजेच 2000 वॅकन्सीज ह्या कॉन्स्टेबलच्या आहेत तर 250 वॅकन्सीज ह्या SIच्या आहेत. ओके, SI म्हणजेच काय तर सब इन्स्पेक्टर आहे. सो अशा प्रकारच्या काय तर वॅकन्सीज आलेल्या आहेत. तर आता सर्वांनाच आतुरता लागलेली असेल की ह्या परीक्षेची आता जाहिरात आलेली आहे, तर मग आपण कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे किंवा ह्या परीक्षेची फीस किती असणार आहे किंवा ह्या परीक्षेचा अभ्यासक्रम कशा प्रकारचा असणार आहे, या परीक्षेच्या दृष्टिकोनातून परीक्षा 1 होणार आहे का 2 होणार आहे, या परीक्षेसाठी फिजिकल आहे की नाही, या सर्वच तुमच्या प्रश्नांचं उत्तर आजच्या ह्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. ओके, तर आपण स्टार्ट करूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, Pavan Deshpande सर जिल्हा न्यायालय भरतीसाठी एक स्वतः बॅच घेत आहेत, त्यांना तुम्ही विचारून ही पेड बॅच लॉन्च केलेली आहे, त्याच्यावर तुम्ही माहिती घेऊ शकता. येस, ओके, न्यूज बॅच म्हणून चालू घडामोडीची बॅच ही आपण टार्गेट केलेली आहे ऑनलाईनच्या एक्झामसाठी, विशेषतः सेंट्रलच्या परीक्षेसाठी देखील, तर ही देखील बॅच घेऊ शकतात. तर <clears throat> फक्त 99 रुपीज मध्ये ही बॅच आहे. ओके, बघा अशा प्रकारची ही जाहिरात आलेली आहे. आता बऱ्याच दिवसांपासून एक फेक न्यूज आपल्या मार्केटमध्ये चालत होती. मी बऱ्याच जणांना सांगत होतो की ही न्यूज फेक आहे, तरीही बरेच जण काय करत होते तर ती न्यूज म्हणजे ती PDF सगळीकडं म्हणजे शेअर करत होते. मी त्यांना सांगितलेलं होतं, बऱ्याच चॅनलवर सांगितलं की ही न्यूज फेक आहे, तर ही ऑफिशियल न्यूज आहे. सो अशा प्रकारची जाहिरात आलेली आहे, तर सर्वांनीच आता अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. आणि परीक्षा ही अतिशय सोपी असते, सोपी म्हणजे मॉडरेट लेवलपर्यंत जाऊ शकते, हार्ड जाणार नाही आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांनी आता सेंट्रलमध्ये ह्या वॅकन्सीज आपल्या झाल्या पाहिजेत ह्या दृष्टिकोनातून तुम्ही तयार असणं गरजेचं आहे. येस, आता <clears throat> माझ्या अपडेट्स नंतर बऱ्याच जणांनी कमेंट्स केलेले होते की सर आता वॅकन्सीज येणार नाही आहेत, तर मी त्यांना सांगत होतो की वॅकन्सीज येतील, काय येतील याचं शाश्वती पण मी त्यांना सांगितलेली होती की 2019च्या इलेक्शनच्या आधी 2018 मध्ये वॅकन्सीज आलेल्या होत्या, तसेच 2024 ला इलेक्शन्स आहेत. सो या वर्षी वॅकन्सीज येण्याची दाट शक्यता आहे. आणि मी इतकं देखील सांगितलेलं होतं की जानेवारी महिन्यामध्ये काय आहे तर वॅकन्सीज येऊ शकतात.
तर जानेवारीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काय झालेलं आहे तर तशा प्रकारची जाहिरात आपल्याला दिसलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मला माहिती आहे कशा प्रकारच्या वॅकन्सीज येणार आहेत. अजून तुम्हाला सांगतो की लवकरच NTPC group C च्या देखील वॅकन्सीज तुम्हाला दिसतील आणि त्याच्यानंतर ग्रुप डी च्या देखील तुम्हाला काय तर वॅकन्सीज दिसणार आहेत. त्याच्यासाठी तयारीत असणं गरजेचं आहे. आता RPF, SI आणि कॉन्स्टेबलच्या जागांबद्दल कशा प्रकारचं तुमचं एज क्रायटेरिया आहे, तुमची फीस काय आहे, तुमचा अभ्यासक्रम काय आहे, तुमची परीक्षा पद्धत काय आहे, त्या सर्वच गोष्टींचा आपण काय करूया, सविस्तरपणे चर्चा करूयात. ओके, चला तर बघा इथे सांगितलेलं आहे ही प्रोसिजर कशासाठी आहे तर recruitment of SI and constable. Okay, तर अशा पद्धतीची ही रिक्रुटमेंट आहे. आता ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या, जितक्या महत्वाच्या आहेत तेवढ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. बघा या ठिकाणी सांगितलेलं आहे बघा 2000 वॅकन्सीज. बघा 2000 वॅकन्सीज ह्या कशाशी संबंधित आहेत तर मग त्या SI च्या सॉरी कॉन्स्टेबलशी संबंधित आहेत त्या, आणि 250 वॅकन्सीज ज्या आहेत त्या सब इन्स्पेक्टरशी संबंधित आहेत. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. बघा मग ह्या 2000 वॅकन्सीज ह्या अतिशय जास्त महत्वाच्या आहेत आणि आपल्यासाठी ह्या 250 वॅकन्सीज आहेत. आता 250 वॅकन्सीज ह्या SI साठी आहेत आणि 2000 वॅकन्सीज ह्या कॉन्स्टेबल साठी आहेत, हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. येस, बघा बऱ्याच जणांना असं वाटतं की ह्या वॅकन्सीज कमी आहेत. हो, मला पण वाटतं ह्या वॅकन्सीज कमी आहेत. मित्र, आम्हाला वाटत होतं की ह्या वॅकन्सीज 10,000च्या आसपास येणं अपेक्षित होतं, परंतु 10,000च्या आसपास ह्या वॅकन्सीज आलेल्या नाही आहेत. सो आपण आता न थांबता ह्या वॅकन्सीजला आपण टार्गेट करूयात आणि व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीने आपण अभ्यास करून एक पोस्ट आपल्यासाठी फिक्स करूयात. येस, आता बघा ह्याचं एज पण खूप चांगलं आहे, म्हणजे चांगलं म्हणजे काय तर आपल्या ला आवश्यक असलेला 25 वर्षापर्यंत आपण काय तर फॉर्म भरू शकतो. बाकीच्या इतर कॅटेगरीसाठी रिलॅक्झेशन पण आहे. ओके, सो याच्यासाठी आपण बॅच पण लॉन्च करणार आहोत मित्रांनो. ओके, तर तुमचा आम्ही त्या ठिकाणी 100% फायदा करून देणार आहोत. बरेचसे कमेंट्स होते विद्यार्थी मित्रांचे की सर सेंट्रलच्या परीक्षेसाठी तुम्ही बॅच लॉन्च करा, तर सर्वांच्याच त्या कमेंट्सला आज मी सांगतोय की आपण लवकरच बॅच लॉन्च करणार आहोत. तर तुम्ही त्या बॅचसाठी मी तुम्हाला एक नंबर देणार आहे, शेवटी शेवटी त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही मला विचारू शकता. येस, तर बघा त्याच्या आधी बघा इथं रिक्रुटमेंट प्रोसेस कशा प्रकारची असणार आहे. तर बघा हे 15% वॅकन्सीज ह्या फिमेलसाठी काय आहेत तर रिझर्व्ह आहेत असं त्यांनी त्यांच्या नोटिफिकेशन मध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा 3 फेजेस मध्ये काय तर ही परीक्षा होणार आहे. त्याच्यामध्ये पहिली फेज असणार आहे ती रिटर्न एक्झामची असणार आहे, रिटर्न एक्झाम असणार आहे. त्याच्यानंतर दुसरी एक्झाम असणार आहे तुमची पेटची, म्हणजेच काय तर फिजिकल टेस्ट असणार आहे. त्याच्यानंतर बघा तिसरी फेज तुमच्यासाठी असणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, म्हणजे रिटर्न एक्झाम ही फक्त तुमची एकच असणार आहे. त्याच्यानंतर तुमचं फिजिकल असेल आणि त्या दोन्ही एक्झाम तुम्ही क्रॅक केल्यानंतर तुम्हाला काय तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलावण्यात येणार आहे. ओके, चला तर पुढे जाऊयात. बघा मग आपण त्यांनी सांगितलेलं आहे बघा SI ह्याच्या बघा किती 250 वॅकन्सीज आहेत, कॉन्स्टेबलच्या किती आहेत, तर मग 2000 वॅकन्सीज आहेत. ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, तिथे दुसरं काही नाही आहे. त्याच्यानंतर बघा एकूण 4 रिजन आहेत. ओके, आता बघा 4 रिजन कुठे कुठे, मग ईस्ट, वेस्ट, साऊथ आणि नॉर्थ ह्या पद्धतीनं 4 रिजन असणार आहेत. आणि झोनल किती असणार आहेत तर 16 झोन असणार आहेत. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ओके, आता ह्याच गोष्टी इथे महत्वाच्या आहेत. यस, नंतर जर पुढे पाहिलं आपण एलिजिबिलिटी कशा प्रकारची आहे बघा मग विद्यार्थ्याची, आपल्याला सिटिझनशिप म्हणजे नॅशनॅलिटी आपली इंडियाची असणं गरजेची आहे. त्याच्यानंतर आपलं एज्युकेशन जे आपलं क्वालिफिकेशन आहे ते कशा प्रकारचं असणार आहे बघा. तुम्ही जर SI चा जर फॉर्म भरणार असाल तर SI चा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला डिग्री तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर जर तुम्ही कॉन्स्टेबलचा फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला काय तर 10वी पास असणं तुम्ही गरजेचं आहे. इथं बघा ग्रॅज्युएट दिसतं SI साठी आणि 10वी कॉन्स्टेबल साठी 10वी पास असणं गरजेचं आहे असं तुम्हाला दिसून येतंय. ओके, आता बघा तुम्ही जर ग्रॅज्युएट झालेला असाल आणि SI चा जर फॉर्म भरण्याची इच्छा असेल तर तुमचं मिनिमम एज हे 20 असणं गरजेचं आहे आणि मॅक्सिमम एज हे 25 असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा जर कॉन्स्टेबलचा फॉर्म भरायचा असेल तर तुमचं मिनिमम एज हे 18 वर्ष असणं अपेक्षित आहे आणि मॅक्सिमम किती असणं गरजेचं आहे तर 25 असणं गरजेचं आहे. आता बघा मी सांगितलेलं आहे सेंट्रलच्या एक्झाम मध्ये OBC साठी एज रिलॅक्झेशन हे 3 वर्षाचं असतं आणि त्याच्यानंतर जर SC ST चं जर आपण पाहिलं तर इथे एज रिलॅक्झेशन हे 5 वर्षाचं असतं. आता बघा इथे दिलेलंच आहे बघा SC ST साठी बघा 5 वर्षाचं एज रिलॅक्झेशन आहे, त्याच्यानंतर OBC साठी 3 वर्षाचं एज रिलॅक्झेशन असणार आहे. त्याच्यानंतर बघा एक्स आर्मी वगैरे असतील त्यांच्यासाठी बघा 8 ते 10 वर्षापर्यंत काय असणार आहे एज रिलॅक्झेशन असणार आहे. ओके, सो अशा प्रकारे काय तर एज रिलॅक्झेशन आणि तुमचं क्वालिफिकेशन कसं लागणार आहे ह्या बाबतीमध्ये काय तर ह्या गोष्टी आहेत. ओके, सो अशा पद्धतीची ही माहिती आहे. ओके, आता बऱ्याच जणांना असं कळत नाही की सर माझा जन्म अशा या तारखेला झालेला आहे मग मी फॉर्म भरू शकतो का, तर तुम्हाला त्यांनी आता ही काय तर एक प्रकारची नोटिफिकेशन आहे. ओके, तर त्या प्रॉपर जी जाहिरात येते त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला त्या डेट्स देणार असतात. म्हणजे इथं बघा तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे 2 जुलै 1990 ते 1 जुलै 1997 या दरम्यान जर तुमचा डेट ऑफ बर्थ असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. हे एक एक्झाम्पल आहे. तर त्या प्रॉपर जाहिरातीमध्ये ते तुम्हाला व्यवस्थितपणे देणार आहे. ओके, चलो पुढे जाऊयात. बघा मग आपल्याला पुढे जायचं आहे तर आपल्याला पुढे काय माहित असणं गरजेचं आहे बघा, तर फिजिकल कशा प्रकारे असणार आहे, आपलं ते मेजरमेंट कोणतं असणं गरजेचं आहे. ओके, सो त्यामध्ये बघा OBC असतील किंवा अनरिझर्व असतील तर त्याच्यासाठी बघा हाईट किती असणं गरजेचं आहे. बघा मेल कॅन्डिडेट असाल तर तुमची 165 सेमी मध्ये हाईट असणं गरजेचं आहे आणि फिमेल कॅन्डिडेट असाल आणि अनरिझर्व किंवा OBC मध्ये असाल तर 157 सेमी मध्ये काय तर तुमची हाईट असणं अपेक्षित आहे. ओके, त्याच्यानंतर बघा SC ST candidate असाल तर मेलसाठी 160 आहे आणि फिमेलसाठी 152 असणार आहे. या देखील गोष्टी तुमच्यासाठी अतिशय जास्त महत्त्वाच्या आहेत. आता बऱ्याच जणांना SC ST candidate जे आहेत फिमेल त्यांच्यासाठी ही खूप चांगली गोष्ट आहे. बघा हाईट किती आहे तर 152, म्हणजे ही चांगली गोष्ट आहे. ओके, त्याच्यानंतर बघा तुमची चेस्ट कशा प्रकारे असणार आहे तर बघा एक्सपांडेड असेल आणि अनएक्सपांडेड देखील असणार आहे बघा, आणि हे फक्त मेलसाठीच असणार आहे. ओके, तर बघा अनरिझर्व आणि OBC साठी 80 असणार आहे आणि फुगून 5 सेमी तुमची हाईट सॉरी चेस्ट काय झाली पाहिजे तर फुगलेली असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर SC ST साठी बघा 76.2 आहे आणि फुगून किती झाली पाहिजे तर ती 81.2 होणं अपेक्षित आहे. ओके, तर आता बघा बाकीच्या ह्या गोष्टी आपल्या भागातील नाही आहेत तर ते जम्मू काश्मीर साईडच्या लोकांसाठी आहेत आणि त्या ह्या प्रकारच्या हाईट वगैरे असणार आहेत. ओके, तर बघा एक्झामिनेशनची ही फीस अजूनही काय तर डिक्लेअर केलेली नाही आहे, पण नॉमिनल फीस असते 100 रुपयाच्या आसपास ही फीस असते. ओके, चला तर पुढे जाऊयात. मग हे बघा एक फेज एक काय असते तर कम्प्युटर बेस्ड काय असणार आहे आपली टेस्ट असणार आहे, म्हणजे रिटर्न एक्झाम असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे विद्यार्थी मित्रांनो तर आपल्यासाठी हे लँग्वेज असणार आहे, म्हणजे कोणत्या भाषेमध्ये आपण हा पेपर देऊ शकतो तर त्यांनी एनलिस्ट केलेल्या सर्वच लँग्वेजमध्ये आपण पेपर देऊ शकतो. त्यातल्या त्यात आपल्याला महत्वाची लँग्वेज म्हणजे आपली मराठी भाषा, आणि मराठी भाषेमध्ये आपण काय करू शकतो तर तो पेपर देऊ शकतो. ओके, एखाद्या क्वेश्चनमध्ये जर आपल्याला प्रॉब्लेम येत असेल की आपल्याला जर हे प्रश्न समजत नाहीये आणि आपण जर इंग्लिशमध्ये पाहायचा म्हणलं तर आपण ते प्रश्न पाहू शकतो. येस, तर त्याबद्दल काही टेन्शन घ्यायचं नाहीये. ओके, आता बघा सब इन्स्पेक्टर जर असाल तर तुम्हाला ग्रॅज्युएट लेवलचा पेपर येणार आहे आणि कॉन्स्टेबलचा जर पेपर द्यायचा असेल तर तुम्हाला 10वीच्या लेवलचा पेपर असणार आहे, हे देखील महत्वाचं आहे. येस, आता बघा पुढे जाऊयात. तर ह्या परीक्षेसाठी बघा तुम्हाला 35% मार्क्स घेणं गरजेचं आहे ओपन कॅन्डिडेट्सना, आणि इतर बघा SC ST ना 30% मार्क्स घेणं कंपल्सरी आहे. ओके, CBTच्या परीक्षेमध्ये फेज 1 मध्ये. ओके, त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीचं काय तर तुमचं एक्झाम कशा पद्धतीचं असणार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा आपण सांगितलेलंच आहे बघा इथं मॅथ रिजनिंग तुम्हाला किती मार्काचं असणार आहे तर 70 मार्काचं असणार आहे, म्हणजे मॅथ असणार आहे 35 मार्काचं आणि रिजनिंग असणार आहे 35 मार्काचं. आता दोन्ही एक्झामसाठी सारखाच काय आहे तर वेटेज आहे. त्याच्यानंतर बघा GS म्हणजे जनरल अवेअरनेस, GK GS आपलं 50 क्वेश्चन असतील, 50 मार्कासाठी असतील आणि टोटल मिळून जर पाहिलं तर किती 120 प्रश्न असतील आणि 1.5 तासाचा आपला हा पेपर असणार आहे.
बघा सेमच असणार आहे. बघा इथे सांगतोय मी, मॅथ रिजनिंग असं आपण कन्सिडर करूया, जे की 70 मार्काचा असणार आहे, 70च प्रश्न असणार आहेत. त्याच्यानंतर बघा GK GS असणार आहे, ते बघा 50 प्रश्न असतील आणि 50 मार्कासाठी असणार आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. 120 प्रश्न 120 मार्कासाठी असणार आहेत, हे देखील महत्वाचं आहे. आणि याच्यासाठी 90 मिनिटे म्हणजेच काय तर तुम्हाला 1.5 तास लागणार आहे, म्हणजे पेपरसाठी 1.5 तास असणार आहे, हे देखील तुमच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे. अजून एक महत्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, ह्या परीक्षेसाठी निगेटिव्ह आहे का, हे बऱ्याच जणांचा पहिला प्रश्न असतो. तर या परीक्षेसाठी निगेटिव्ह आहे आणि निगेटिव्ह ही 1/3 आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर ही निगेटिव्ह आहे. 1/4 या परीक्षेसाठी निगेटिव्ह नाही. ओके, चला तर पुढे जाऊयात आपण. बघा इथे तुम्हाला दिसते बघा हे निगेटिव्ह बघा किती असणार आहे, तर 1/3 असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुमचा सिलेबस काय आहे तर डिकोड त्यांनी करून दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या विषयाला कशा प्रकारचा अभ्यासक्रम आहे यांनी सांगितलेला आहे. ओके, सो आता हा अभ्यासक्रम सगळ्यांनाच माहित आहे. आता हा अभ्यासक्रम वर आपण काय तर एक डिटेल व्हिडिओ घेणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे, तो अभ्यासक्रम कशातून तुम्ही करू शकता, त्याच्यासाठी कोणते बुक्स वापरणं गरजेचं आहे, याच्यासाठी आपण एक स्पेशल व्हिडिओ घेऊयात. ओके, सो आता बघा पुढे जाऊयात आपण. आता बघा फेज सेकंड मध्ये काय असणार आहे, तुमची फिजिकल टेस्ट असणार आहे. मग फिजिकल टेस्ट मध्ये तुम्हाला कशा प्रकारचे इव्हेंट्स असतील त्याबद्दलची माहिती बघा इथे दिलेलं आहे. बघा मग त्यामध्ये SI साठी बघा 1600 मीटरची रनिंग असणार आहे आणि तुम्हाला 6.5 मिनिटांमध्ये ती रनिंग कंप्लीट करायची असणार आहे. ओके, जर मेल कॅन्डिडेट असाल तर, आणि फिमेल कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला 800 मीटरची रनिंग ही 4 मिनिटांमध्ये काय तर कव्हर करायची आहे. ओके, नंतर बघा कॉन्स्टेबल साठी बघा हे काय आहे तर हेच 1600 मीटरचा टायमिंग कसा असणार आहे तर 5 मिनिट 45 सेकंदामध्ये कन्वर्ट म्हणजे हे कंप्लीट करायचं आहे आणि 800 मीटर हे 3 मिनिट 40 सेकंदामध्ये कंप्लीट करायचं आहे. ह्या देखील गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, नंतर बघा लॉंग जम्प 12 फीट साठी आहे. चलो नंतर बघा सब इन्स्पेक्टर फिमेल साठी किती असणार आहे तर 9 फीट असणार आहे. त्याच्यानंतर बघा हे कॉन्स्टेबल साठी बघा 14 फीट असणार आहे. त्याच्यानंतर कॉन्स्टेबल फिमेल साठी किती असणार आहे तर 9 असणार आहे. तर आपल्याला इथं 12 आणि 9 लक्षात ठेवायचं आहे. मेल साठी 12 आणि फिमेल साठी किती तर 9 लक्षात ठेवायचं आहे. येस, त्याच्यानंतर जर पुढे गेलो तर हाय जम्प बघा, हाय जम्प ही कशी असणार आहे सब इन्स्पेक्टर साठी बघा कशी असणार आहे 3 फूट 9 इंच असणार आहे आणि फिमेल साठी 3 फीट असणार आहे. ह्या देखील गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर हे 4 फीट आणि 3 फीट देखील लक्षात ठेवायचे. त्याच्यामध्ये तुमच्यासाठी महत्वाचं काय आहे तर 3 फीट 9 इंच हे तुमच्यासाठी अतिशय जास्त महत्वाचं आहे. काय तर तुम्हाला हाय जम्प, त्याच्यानंतर 3 फीट हे देखील तुमच्यासाठी महत्वाचं आहे. ओके, सो आता बघा तुम्हाला गरजेचं काय आहे तर कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टर. आता त्याच्यामध्ये एक्स आर्मीसाठी वेगळ्या पद्धतीचा क्रायटेरिया असू शकतो. ओके, ज्या पद्धतीने त्यांनी दिलेला आहे त्या पद्धतीने. येस, तर अशा प्रकारचा हा डाटा त्यांनी दिलेला आहे. ओके, त्याच्यानंतर बघा फेज 3 मध्ये तुम्हाला काय आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवण्यात येणार आहे. मग त्यामध्ये तुम्हाला ते कधी बोलवतील तर बघा दोन्ही एक्झाम तुम्ही दोन्ही फेजेस तुम्ही क्रॅक केल्यानंतर तुम्हाला बोलवतील. मग त्यावेळेस तुमच्याकडे डॉक्युमेंट्स कोणते असणं गरजेचे आहेत बघा, तर मॅट्रिक पास झालेलं त्याच्यावर काय म्हणजे आपण दहावीची सनद म्हणतो ज्याच्यावर काय आहे तर आपलं एज दिलेलं असते ते महत्वाचं आहे. त्याच्यानंतर बघा ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट देखील महत्वाचं आहे. त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट महत्वाचं आहे. ओके, पण हे कास्ट सर्टिफिकेट आपल्या स्टेट गव्हर्नमेंटचं असणं गरजेचं नाही, तर आपल्याला सेंट्रलच्या गव्हर्नमेंटचं पाहिजे असतं. ओके, चलो नेक्स्ट बघा, मग <clears throat> हे एक्स आर्मीसाठी बघा तुम्ही कोणत्या काळामध्ये तिथे सर्व्हिस करत होतात तर ते सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर बघा आपल्याकडे सेल्फ अटेस्टेड केलेल्या 2 फोटोग्राफी पाहिजेत आणि ते देखील 2 फोटोग्राफी हे आपल्या कशा पाहिजेत तर कलर कॉपीज मध्ये पाहिजेत. येस, त्याच्यानंतर बघा ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देखील आपल्याला द्यावं लागणार आहे. येस, त्याच्यानंतर बघा डोमासेल सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर बघा certificate belonging economically weaker section म्हणजे EWS आपण जे म्हणलेलं असतं ते, परंतु ते कसं पाहिजे तर आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटचं पाहिजे. अशा प्रकारचा हा आलेल्या न्यूज मध्ये म्हणजे आलेल्या जाहिरातीमध्ये ही डाटा आहे. ओके, नंतर बघा सब इन्स्पेक्टर साठी बघा कशा प्रकारचा हा पेपर असणार आहे तर आपण सांगितलेला आहे. त्यामध्ये बघा 120 मार्काचा पेपर असणार आहे. आता बघा तिथे क्रायटेरिया असणार आहे तुम्हाला 35% पास आणि 30% पास. ओके, सो आता बघा तुम्ही जर UR किंवा OBC category मधून जर येत असाल तर तुम्हाला 35% घेऊन पास व्हावं लागणार आहे आणि जर तुम्ही SC ST मध्ये असाल तर तुम्हाला 30% मार्क्स घेऊन काय तर पास व्हावं लागणार आहे. येस, तर ह्या गोष्टी अतिशय जास्त महत्वाच्या आहेत. म्हणजेच OBC आणि UR ला 42 मार्क्स 120 पैकी घेणं कंपल्सरी आहे आणि SC ST जर असाल तर तुम्हाला 36 मार्क्स घेणं हे कंपल्सरी आहे. ओके, तर ह्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत. ओके, CONSTABLE ह्या पदासाठी पण सेमच आहे, 42 मार्क आणि 36 मार्क्स इतके तुम्हाला मिळणं गरजेचे आहे. ओके, सो अशा पद्धतीचं काय तर नोटिफिकेशन आलेलं आहे, म्हणजे ही जाहिरातच आलेली आहे. आता बघा ह्यानंतर आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला असतो की सर आता ही जाहिरात आलेली आहे, परंतु याच्या मागच्या वेळेस ज्या वेळेस जाहिरात आलेली होती म्हणजे 2018ला ही जाहिरात आलेली होती त्यावेळेसचा कट ऑफ कशा प्रकारे होता हे देखील आम्हाला सांगा सर. सो बघा त्यावेळेस बघा 4400च्या आसपास ह्या आणि 4200च्या आसपास ह्या वॅकन्सीज होत्या, म्हणजे 8600च्या आसपास ह्या मेल आणि फिमेलच्या वॅकन्सीज होत्या. ओके, सो बघा ह्या पद्धतीने टोटल वॅकन्सीज होत्या. त्यामध्ये बघा CONSTABLE ह्या पदासाठी असलेला कट ऑफ हा फिमेल कॅटेगरीसाठी बघा 57च्या रेंजमध्ये होता, म्हणजे 57 तुम्ही असं कन्सिडर करू शकता की 57 ते 65 ची रेंज ही कोणासाठी होती तर मग फिमेल कॅन्डिडेटसाठी होती, हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ओके, Then next बघा, मेल कॅन्डिडेटचा जर कट ऑफ पाहिला तर मेल कॅन्डिडेटचा कट ऑफ हा थोडासा हाय गेलेला आपल्याला दिसून येतो. आता हे आफ्टर नॉर्मलायझेशन आहे. ओके, नॉर्मलायझेशनच्या नंतरचा कट ऑफ असणार आहे तो. ओके, सो आता बघा मग मेलसाठी बघा, फिमेलचा कट ऑफ सांगितला तर मेलसाठी कट ऑफ हा 80 क्रॉस झालेला आपल्याला दिसून येतो. तर अशा प्रकारचा तो कट ऑफ असणार आहे. मग आता हे मी सांगितलेला कट ऑफ हा अनरिझर्व्ह साठी असलेला तो कट ऑफ असणार आहे. त्याच्यापासून बघा 3 ते 4 मार्क्स हे ओबीसी चे कमी असणार आहेत. ओबीसी पेक्षा मग परत 3 ते 4 किंवा 5 मार्क हे काय तर एससी चे कमी असणार आहेत आणि एससी पेक्षा परत 3 ते 4 मार्क्स हे कोणाचे तर एसटी कॅटेगरीचे कमी असणार आहेत. ओके, सो अशा पद्धतीचं काय तर हा लागलेला कट ऑफ आपल्याला दिसून आलेला आहे. आता ओके, हे वेगवेगळे कट ऑफ जर तुम्हाला नंबर्स दिसत असतील तर हे वेगवेगळ्या झोन मधले आहेत. ओके, सो म्हणूनच हे काय तर मी तुम्हाला रेंज सांगितलेली आहे, तशा प्रकारे काय तर तो कट ऑफ होता. आता बऱ्याच जणांना वाटेल की हा कट ऑफ या वर्षीचा किती जाईल, तर या वर्षीचा कट ऑफ आपण आता सांगू शकत नाहीत. ओके, वॅकन्सीज ह्या खूप कमी आहे, सो कट ऑफ देखील हाय जाऊ शकतो किंवा पेपर जर हार्ड आला तर कट ऑफ हा काय तर कमी येऊ शकतो. ओके, सो त्या कट ऑफ बद्दल आपण आताच काही बोलू शकत नाहीत. ओके, तर ठीक आहे, आपण थांबूयात. आपण लवकरच ह्याच्यासाठी एक बॅच लॉन्च करणार आहोत. जर तुम्हाला ह्या जाहिरातीबद्दल काही डाऊट्स असतील किंवा ह्या बॅच आपण कधी लॉन्च करणार आहोत त्याच्याबद्दल जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर या नंबरवरती तुम्ही काय तर कॉल करून विचारायचं आहे. ओके, चलो, तर नंबर काय आहे तर मग आपला 8788755820 ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे आणि तुमचे काही डाऊट्स असतील या परीक्षेबद्दलचे तर तुम्ही विचारू शकता. ओके, ठीक आहे, thank you, चलो बाय बाय.